अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराज, ब्रह्मीभूत पिटले महाराज, तेजोनिधी मोरे दादा, तुम्हा आम्हा सर्वांचे आधारस्थान, प्रेरणास्थान, हृदयात विराजमान असलेले गुरुपीठाचे पीठाधीश स्वामी रूपी परमपूज्य गुरुमाऊली यांना त्रिवार वंदन, त्रिवार मुजरा. समर्थ सेवेकरांना श्री स्वामी समर्थ. दिंडोरी प्रणीत सेवा मार्गातून दर 6 महिन्यांनी अखंड नाम जप यज्ञ सप्ताहाचं नियोजन केलं जातं. कारण दर 6 महिन्यांनी रिचार्ज होत आलेली आपल्या सेवेची बॅटरी पुन्हा चार्ज व्हावी आणि त्या ऊर्जेने आध्यात्मिक आणि भौतिक कल्याण व्हावं या प्रसादिक उद्देशाला सार्थकी लावत हा गुरुचरित्र सप्ताह केला जातो. सप्त्यातील गुरुचरित्राचे थोडक्यातले नियम आपण प्रथम समजावून घेऊयात. या पारायणासाठी आपल्याला जो ग्रंथ हवा आहे तो दिंडोरी प्रणीतच हवा आहे, म्हणून आपल्या जवळच्या सेवा केंद्रातून हा ग्रंथ उपलब्ध करून घ्या. कारण याच ग्रंथाच्या आधारावर आपण 7 दिवसांचे गुरुचरित्र पारायण करणार आहोत. गुरुचरित्र ग्रंथाच्या पारायणाला बसताना अतिमहत्वाचे नियम आपल्याला पाळायचे असतात. ते म्हणजे त्यात प्रथम नियम म्हणजे गुरुचरित्र ग्रंथ सुरू करण्याअगोदर आदल्या दिवशी आपल्याला 4 कुत्रे आणि 1 गाय यांना छोटे छोटे नैवेद्य म्हणजेच चपात्या खाऊ घालायच्या असतात. आता या का म्हणून तर दत्त महाराजांकडे जी गाय आहे ती या भूमीचं प्रतीक आहे आणि हे 4 कुत्रे म्हणजे श्वान वेदांचं प्रतीक आहे. म्हणून हा 5वा वेद वाचण्याला सुरुवात करण्या अगोदर आपल्याला या भूमिमातेची आणि चारही वेदांची परवानगी आणि आशीर्वाद असावा. म्हणून 1 गाय आणि 4 कुत्रे यांना छोटे छोटे नैवेद्य खाऊ घालायचा असतो. दुसरा महत्वाचा नियम तर या 7 दिवसांच्या काळामध्ये आपल्याला एक धान्य फराळ करायचं असतं. एक धान्य म्हणजे काय तर आपल्याला गव्हाची पोळी आणि कोणतीही पालेभाजी किंवा मुगाचं वरण असं आपण घेऊ शकतो. कारण सेवा करत असताना द्विदल धान्य खाऊ नये. कारण द्विदल धान्याने काय होते तर पोटामध्ये गॅसेस तयार होतात आणि आपल्याला बैठक करणं शक्य होत नाही. आणि दुसरं, एका धान्याचे 2 दल होत असतील म्हणजेच विभाजन होत असेल तर ते धान्य आपण खाल्ले तर त्या कारणाने आपली भक्ती सुद्धा द्विदलासारखी होते, डावलण्यासारखी होते, ती एकाग्र होऊ शकत नाही. तसेच आणखी एक नियम म्हणजे 7 दिवसांच्या कालावधीत आपल्याला भूमिशयन करायचे असते, म्हणजेच जमिनीवर झोपावे. शब्दशः असं त्याचा अर्थ नाही तर एखादी चटई किंवा सतरंजी हातरून आपल्याला त्यावर एक तपस्व्याचं किंवा साधकाचं जीवन व्यतीत करायचं असतं. या 7 दिवसांच्या कालावधीमध्ये आपल्याला कडक ब्रह्मचर्य पालन करावं लागतं. म्हणजेच काय तर कायिक, वाचिक, मानसिक फक्त गुरुचरणांचं स्मरण आपल्याला करायचं असतं. तसेच एक आणखी महत्वाचा नियम म्हणजे गुरुचरित्र ग्रंथ सप्ताह काळामध्ये चालू असताना मध्येच जर कोणाला किंवा आपल्याला सुतक पडलं किंवा वृद्धी पडली तर आपल्याला पारायण वाचन स्वतःला करता येत नाही, परंतु हा 5वा वेद असल्याने आपल्याला तो अपूर्णही ठेवता येत नाही. म्हणून आपल्या जवळच्या कोणत्याही सेवेकऱ्याच्या कडून आपल्याला हे पारायण पूर्ण करून घ्यावं लागतं, हा सप्ताह पूर्ण करून घ्यावा लागतो. म्हणून हे महत्वाचे नियम आपण सर्वांनी जाणून घ्यावे. या नियमांची अंमलबजावणी करतच आपल्याला हा सप्ताह पूर्ण करायचा आहे. या 7 दिवसाचं संध्याकाळी गुरुचरित्र वाचणारे सेवेकरांनी आपल्याकडून कळत न कळत वाचताना किंवा दिवसभरामध्ये काय चुका झाल्या असतील तर त्यासाठी संध्याकाळी विष्णू सहस्त्रनाम या ग्रंथाचे वाचन करायचे असते. घरी पारायण करण्यापेक्षा सप्ताह काळामध्ये केंद्रामध्ये सामुदायिक गुरुचरित्र वाचन केल्यास कितीतरी पटीने आपल्याला त्याचं पुण्य मिळत असते. चला तर मग श्री स्वामी समर्थ पुण्यतिथीला म्हणजे 30 एप्रिल 2024 ला सुरू होणाऱ्या सप्ताहासाठी आपल्या जवळील दिंडोरी प्रणित सेवा केंद्रात कोण कोण गुरुचरित्र वाचनाला बसणार हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा. काही प्रश्न असतील तर मनात कोणतीही शंका कुशंका न ठेवता कमेंटमध्ये आम्हाला सांगा. आम्ही शंकेचं निरसन करण्याचा पूर्ण प्रयत्न करू. झालेली सेवा गुरुचरणी अर्पण करतो. श्री स्वामी समर्थ.